या बातमीपत्राचे प्रायोजक आहे SAGL निधी लिमिटेड. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक.
आनंद, उत्साह, चैतन्य घेऊन येणारा सण म्हणजे दिवाळी. दिवाळीत मोठ्या प्रमाणावर खरेदी केली जाते. तसेच भाऊबीज निमित्त असंख्य सासरकडच्या महिला माहेरी जाण्यासाठी घराबाहेर पडतात. त्यामुळे रस्त्यावर वाहनांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. गर्दी म्हटले की वाहतूक कोंडी आलीच. मात्र सिन्नर बस स्थानक परिसरात होणारी वाहतूक कोंडी ही स्वतः सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या माध्यमातून सुरळीत करण्यात येत असल्याचे दिसून आले. यंदाच्या दिवाळीत कपड्यांपासून तर सोने खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी दिसून आली. दिवाळी पाडवा, भाऊबीज या सणानिमित्त असंख्य नागरिक आपापल्या गावाला सुट्टीनिमित्त जात असतात. सासरकडच्या महिलांची देखील माहेरी जाण्यासाठी लगबग असते. त्यामुळे असंख्य वाहने ही रस्त्यावर येतात. त्यामुळे साहजिकच वाहतूक कोंडी निर्माण होते. ही वाहतूक कोंडी जास्त प्रमाणावर वाढू नये यासाठी स्वतः पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी रस्त्यावर उभे राहत आपल्या सहकार्यांच्या मदतीने वाहतूक सुरळीत करताना दिसून आले. त्यांच्या या उपक्रमामुळे सिन्नर शहरातून मार्गक्रमण करणाऱ्या वाहनधारकांना वाहतूक कोंडीचा सामना जास्त वेळ करावा लागत नव्हता. वेळीच उपाययोजना करणाऱ्या सिन्नर पोलिसांचे नागरिकांकडून देखील कौतुक होत होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: Zero balance saving account, digital banking, RTGS, NEFT, IMPS द्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित 2 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. SAGL fix deposit योजना, SAGL धनवृद्धी. याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, SAGL आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad Group Limited.